नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. मनोज जरांगेंसाठी बच्चू कडू भुजबळांशी भिडले. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मराठा आरक्षण आणि कुणबी नोंदीवरून राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटला आहे. ओबीसी नेते राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांनी राज्यात आणि मराठवाड्यात सापडत असलेल्या कुणबी नोंदी बोगस असल्याचा आरोप करत या सगळ्या नोंदी रद्द करा अशी मागणी एल्गार सभेतून केली होती. यावरून मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांच्याकडून एकमेकावर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यात आता आमदार बच्चू कडू हे मनोज जरांगे यांच्या बाजूने भुजबळांना भिडले आहेत. छत्रपती संभाजीनगरात मराठवाड्यात आढळलेल्या कुणबी नोंदींची माहिती देताना त्यांनी छगन भुजबळ काय बोलत आहेत यावर आपण बोलणार नाही. एकीकडे जुन्या नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र दिले जात आहे तर दुसरीकडे या सर्व नोंदी बोगस असल्याचे भुजबळ सांगत आहेत. या नोंदी बोगस असल्याचे वाटत असेल तर त्यांनी येथे यावे, नोंदी स्वतः तपासाव्यात. या नोंदी बोगस असतील तर त्यांनी अधिकाऱ्यांना आणि मला फाशी द्यावी अशा कडक शब्दात बच्चू कडू यांनी छगन भुजबळ यांना सुनावले आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.